नगरपालिकेच्या पुढे आहेत. सनरिच हॉटेल या ठिकाणी आहोत आपण आणि इथं स्वराज नेट अँड झेरॉक्स हे दोन दुकान आहेत. हे तुळजाभवानी शॉपिंग सेंटर नगरपालिकेच्या पुढचं आहे आणि या नगरपालिकेच्या शॉपिंग सेंटरच्या पुढे एक आजीबाई आहेत. त्या आजीबाई धाराशिव शहरामध्येच अ, राहतात. त्यांना दोन मुलं आहेत. किती आहेत आजी?
हा?
मुलं किती आहेत? मुलं दोन मुलं आहेत.
दोन.
आणि मुली किती आहेत? हा? एक मुलगी आहे. मग आता तुम्ही किती दिवसापासून असं फिरता?
दोन तीन महिने झाले.
मग तुम्ही राहायला कुठे आहेत?
पोकरणीवर म्हणले तर.
पोखरणीवर.
हम्म.
बर बर. पोरावाचे नाव काय आहेत?
शमसुद्दीन हाय, गयासुद्दीन.
हा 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 हा. मग हे सांभाळीत नाहीत का तुम्हाला?
काय करायचं सांभाळून?
हा
समज घेते ती जपून यायचं वगैरे.
हा. म्हणजे तुम्ही येळभर कमवलेलं सगळं घेतेत आणि तुम्हाला हाकलून देतेत.
हा हा असं आहे.
मग ही जी पोरं आहेत ती पोरं आपल्या बायकाची माया करतात पण तुमची करीत नाहीत. मग तुम्हाला लहानपणापासून तुम्ही त्या लेकरावाला अठरा धारा पाजून मोठं केलं आहे ना?
बघा की आता तुम्हीच त्याच्यावरच लक्ष करा आणि बोला मला.
मग अठरा धारा पाजून मोठे केलेल्या लेकराचा उपयोग काय झाला?
काय
झाला का काय उपयोग? तुम्हाला सांभाळत नाही तर असं हिंडावं लागतंय. दोन तीन दिवसापूर्वी पाऊस आलता आणि तुम्ही इथं झोपलेला होता. मग लेकरं हुडकाय येतात का नाही? मला सांगा, तुमचं लेकरू बाळ बाळ लहान लहान होते ना, त्यावेळेस आईने टाकून दिले का?
नाही.
आईनं नाही टाकून दिलं, पण त्या लेकरानं तुम्हाला टाकून दिलं. मग आपल्या देवानं अल्लानं असंच शिकविलंय का आपल्याला? अल्लानं काय सांगितलं? आईच्या चरणाखाली ईश्वर हाय, हाय ना? मग ह्या आईला जनावरांच्या कोट्यात टाकायलेत, पूर्ण शहरामध्ये हिंडवायलेत, तुम्हाला झोपाय जागा नाही, तुम्हाला कोण खाल्लंय का विचारित नाही, दवा गोळी नाही, कोण विचारा येतंय का पोरग?
कोण नाही विचारित.
म्हणजे लहानाचं मोठं करून भोग भोगायची पाळी आली. काय पोरावाचे नाव काय आहेत?
सांगितलं की तुम्हाला.
अजून सांगा की एकदा लोकावाला.
शमसुद्दीन गयासुद्दीन
समशोदीन गयासुद्दीन. आड नाम क्या है? काजी
शेख आहे.
शेख है, शेख. तर हे आजीबाई आहेत, कुराणनं आपल्याला असं शिकविलं की आईच्या चरणाखाली सगळे देव आहेत. आईचं चरण म्हणजे सगळा तीर्थ, पूर्ण जगातले सगळे देव आईच्या चरणाखाली. त्या आईला आज पाऊस या दोन तीन दिवसामध्ये एवढा मोठा होता की त्या पावसामध्ये आजी इथं झोपला का ना तुम्ही? काय खाल्लं होतं? काही नाही. बघा, आजीबाईला येळेवर जेवण नाही, दवा नाही, गोळी नाही. या आजीबाईला मुलं विचारित नाहीत. काय परिस्थिती आहे या आजीनं त्यांच्या मुलाला कधी असं टाकून हिंडल्या नाहीत. काय हिंडलाव लेकरावाला पाष्टी टाकून हिंडला आईनं.
हा.
आ अठरा धारा पाजून मोठं केलं आणि आता त्यांनी तुम्हाला सोडून दिलं. बघा, हे विचार प्रत्येकानं करावा. अशा स्वतःची आई, आई म्हणजे जग सगळं. ते एका पिक्चरमध्ये म्हटलं गेलंय, अमिताभला, अमिताभ म्हणाला होता की त्याचा
अहो, दर्ग्यात बसले तर तर तिथं येऊन सुनानं मारलं.
दर्ग्यात बसलं तर सुनानं येऊन बघा, सुनानं येऊन मारलं.
मारलं.
तर एका पिक्चरमध्ये अमिताभ म्हणतो, अमिताभला ती एक हिरो म्हणतो की तेरे पास क्या है, मेरे पास करोडो रुपए की जायदाद है. तर अमिताभ म्हणतो मेरे पास माँ है, जिसके पास माँ है उसको कुछ कम नहीं. आणि हे आई असून आज रानामाळामध्ये या आईला असं ढकलून दिलं जातं, तिला सांभाळलं जात नाही, तिचा दवा गोळ्या नाहीत, तिला वेळेवर जेवण नाही. याचा सर्वांनी विचार करावा आणि आपल्या आईला कधीही असं पावसात, वाऱ्यात, थंडीत फिरू देऊ नये. बाबांनो, आई म्हणजे तुमचं झाकण आहे, आई म्हणजे आशीर्वाद आहे, आई म्हणजे तुमची सावली आहे आणि ही सावली तुम्ही जपावी अशीच अपेक्षा आहे. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनची बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मी संपादक प्रभाकर लोंढे. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर, धन्यवाद.